करंजाड चौफुली बनली डेथ ट्रॅप, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे रक्ताचे सडे. शिर्डी साक्री या महत्त्वाच्या राज्यमार्गावरून एक मोठी आणि चिंताजनक बातमी समोर येत आहे. करंजाड चौफुली, जिथे वाहनांची वर्दळ नाही तर मृत्यूंचं तांडव पाहायला मिळत आहे. वारंवार होणारे अपघात आणि प्रशासना प्रशासनाचं थंड बसणं यामुळे आता जनतेचा संयम सुटला आहे. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. Sakri Shirdi हा महाराष्ट्र आणि गुजरातला जोडणारा एक अत्यंत महत्त्वाचा दुवा. या मार्गावरील करंजाड चौफुली ही करंजाड, पिंगळवाडे, मुंगसे, जाखोड आणि नामपूर अशा अनेक गावांसाठी दळणवळणाचं मुख्य केंद्र आहे. या ठिकाणी खाजगी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती असल्याने शेतकरी आणि व्यापाऱ्यांची दिवसरात्र वर्दळ असते. मात्र याच गजबजलेल्या ठिकाणी आता रक्ताचे सडे पडू लागले आहेत. हायवेवर दोन्ही बाजूला योग्य गतिरोधक नसल्याने भरधाव येणारे वाहनं निष्पाप नागरिकांची बळी घेत आहेत. अनेक दुचाकीस्वार गंभीर जखमी आले झाले आहेत, तर काही कुटुंबांनी आपले आधार गमावले आहेत. हैराण करणारी बाब म्हणजे ग्रामस्थांनी रस्ते विकास महामंडळाकडे अनेकदा लेखी आणि तोंडी निवेदनं दिली आहेत, पण बहिऱ्या प्रशासनाला अद्याप जाग आलेली नाही. प्रशासनाच्या या डोळेझाक कृत्यामुळे आता ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. आता नागरिकांनी प्रशासनाला थेट इशारा दिला आहे, जर तातडीने या ठिकाणी गतिरोधक बसवले नाहीत तर राज्य महामार्ग RastaRoko आंदोलन छेडण्यात येईल आणि यानंतर होणाऱ्या कोणत्याही अपघाताला किंवा जीवितहानीला सर्वस्व प्रशासन जबाबदार असेल, असा खणखणीत इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. आता प्रश्न हाच आहे की प्रशासन आणखी कोणाच्या बलिदानाची वाट पाहत आहे की आंदोलनाआधीच जाग होणार? Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी देवेंद्र पवार, सटाणा.
साक्री महामार्गावर वसलेलं गाव आहे. ज्यापासून रस्ता रुंदीकरण झालाय त्या दिवसापासून आठवड्याला कमीत कमी दोन ते चार ऍक्सिडेंट, छोटे मोठे ऍक्सिडेंट होत राहतात. मोठे ऍक्सिडेंट झालेले अनेक लोकांनी आपले प्राण गमावलेले आहेत. यामध्ये अनेकदा गरीब लोकांचे प्राण गेलेले आहेत. पण शासनाला आम्ही विनंती केलेली आहे, आम्ही प्रत्येक वेळेस निवेदन पण दिलं. महाराष्ट्र विकास रस्ते विकास महामंडळ आहे, आम्ही त्यांना निवेदन पण दिलं. स्वतः मी स्वतः जाऊन निवेदन दिलं, पण वारंवार आम्ही संपर्क साधूनही त्यांनी कधीच त्या तक्रारीची दखल घेतली नाही. फक्त एवढंच बोलतात की हो आम्हाला माहिती आहे ते गाव कसं आहे, चौफुलीचं गाव आहे, इकडे शाळा आहे, तिकडे रहदारीचं गाव आहे, चौफुलीचं ठिकाण आहे, आम्हाला द्यावेच लागतील असं सांगतात. पण आजपर्यंत ती कार्यवाही कधीच पूर्ण झाली नाही. त्यानंतर गेल्या महिन्याभरात आपले आर टी ओ ऑफिसचे कर्मचारी या ठिकाणी पाहणी करून गेले. पाहणी करून गेल्यानंतर आजपर्यंत त्यांचाही काही आम्हाला संपर्क आलेला नाही की स्पीड ब्रेकर येणार आहेत की नाही येणार आहेत. पण इथे स्पीड ब्रेकर अत्यंत गरजेचं आहे, कारण इथं शेजारीच महाविद्यालय आहे, असंख्य मुलं इथं शाळेत ये जा करतात. इकडे चौफुलीचं ठिकाणी, इकडे पिंगळवाडे, मुंगसे, चार पाच गावांचा संपर्क, इकडे निताने, पिंगळवा निताने, पारनेर, बिजोटे, आखतवाडे इतक्या लोकांचा या ठिकाणी संपर्क असतो. त्याचबरोबर या करंजाड गावामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीची उपबाजार समिती करंजाड येथे आहे आणि त्यामुळे रोजचे रोज इथे वाहनांची इतकी वर्दळ असते, कांदा मार्केट असल्यामुळे की असंख्य लोक या ठिकाणी वर्दळीचे असतात. आणि आमच्यापासून वीस किलोमीटर अंतरावर आमचं तहसील आहे. तहसीलला जाण्या येण्यासाठी रोजचा इथं प्रवास असतो. तरी या प्रवासादरम्यान अनेक लोकांच्या मोटरसायकलीच्या मोठे अपघात होतात. त्यानंतर मोटरसायकलींवर तर अनेक लोकांचे प्राण गेलेले, अक्षरशः छिन्न विच्छिन्न अशा अवस्थेत आम्ही त्यांचे देह उचललेले आहेत. ते वाईट वाटतं, पण शासनाने अजूनपर्यंत दखल घेतलेली आहे. आम्ही शासनापर्यंत तुमच्या मार्फत एवढीच विनंती करतो की लवकरात लवकर इथे स्पीड ब्रेकर देण्यात यावे आणि लवकरात लवकर कार्यवाही व्हावी, एवढीच विनंती आम्ही.
काय एखादं शासन मोठा.
महत्वाचा विषय असा आहे, हे करंजाड जे गाव आहे हे व्यापारी दृष्टिकोनातून आज सक्षम होत आहे आणि आधीपासून सक्षम आहे, कारण नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अंतर्गत इथं करंजाड उपबाजार समिती तसेच डोलबारे बाजार समिती इथून काही किलोमीटरच्या अंतरावर आहे. याच मार्गाने त्या सगळ्या वाहनांना प्रवास करणे शेतकरी वर्गासाठी हा रस्ता फार महत्वाचा आहे. याला लागूनच इकडच्या बाजूला करंजाड, पिंगा पिंगळवाडी, मुंगशे, मुंगशेपाडा, जाकून, नरकोळ असे, त्यानंतर निताने, पारनेर असे गाव आहेत. ह्या रस्त्याचा वापर मोठ्या प्रमाणात आहे. दिवसेंदिवस अपघातांचा प्रमाण वाढत आहे. आज करंजाड ग्रामस्थ असतील किंवा परिसरातील ग्रामस्थांनी वेळोवेळी या विभागांना दखल दखल घेण्यासाठी विनंती केलेली आहे, तसेच निवेदन दिले सुद्धा आहेत, परंतु त्यांनी आतापर्यंत इथं गतिरोधक दिलेले नाहीत. परंतु आगामी काळात जर ग्रामस्थांची मागणी मान्य न झाल्यास तीव्र प्रमाणात, मोठ्या प्रमाणात इथं RastaRoko आंदोलन करण्यात येईल, ही शासनाला आमच्या ग्रामस्थांकडून जाहीर निवेदन आहे असं समजावं.
इथं स्पीड ब्रेकरची अत्यंत महत्त्वाची गरज आहे की इथं शाळकरी विद्यार्थी बाजूला महाविद्यालय असल्यानुसार नाही ये जा करण्यासाठी या अपोजिट साईडला किंवा त्या साईडला जेवढी वर्दळ आहे इथं गर्दीचं ठिकाण.